उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित तमाम देशबांधव, प्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज सव्वीस जानेवारी आपण भारताच्या शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. त्यानंतर भारताचे कारभार सुरळीतपणे चालावे म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. त्या दिवसापासून देशात राज्यघटना लागू झाली. भारताचे संविधान हे जगातील मोठे संविधान लिखित आहे. संविधानामुळे आपल्याला शिक्षणाचा अधिकार, मतदान करण्याचे अधिकार, भाषण करण्याचे अधिकार, विचार व्यक्त करण्याचे अधिकार हा अधिकार प्राप्त झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून देशात संविधानाची अभ्यास झाली. लोकशाही खऱ्या अर्थाने नांदू लागली. सव्वीस जानेवारी हा सण भारतीय सण आहे. हा सणामुळे आपल्याला प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व पटवून देतो. आपण देशाचे चांगले नागरिक होण्यासाठी इतरांच्या हक्काचे आणि स्वातंत्र्याचे आदर शिकवण हा दिवस देतो. आपण प्रत्येकाला सन्मानाने आणि आदराने वागले जाईल असा समाजासाठी प्रयत्न करणे हे आपले कर्तव्य आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला स्वातंत्र्यासाठी लढलेले देशभक्तांची आणि अतुल्य पराक्रम गाजवणाऱ्या शूरवीरांची आणि त्यांची बलिदानाची आठवण करून देतो. आज आपण विचार केला पाहिजे की स्वातंत्र्यानंतर काय गमावले आणि काय मिळाले. आपण सर्वांनी एकता व अखंडता यांचे सदैव रक्षण केले, देशहितासाठी झटले पाहिजे. धन्यवाद. अतुल्य पराक्रम गाजवणाऱ्या शूरवीरांची आणि त्यांची बलिदानाची. आज आपण विचार केला पाहिजे की स्वातंत्र्यानंतर काय गमावले आणि काय मिळाले. आपण आपण सर्वांनी एकता व अखंडता यांचे सदैव रक्षण केले पाहिजे. देशहितासाठी झटले पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.